राहुल गांधी या सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेल्या काँग्रेसी युवराजानं स्वतःच्या पप्पू इमेजचं प्रतिमा संवर्धन करण्यासाठी भारत तोडो यात्रा काढली. पाच राज्यांच्या निकालात काँग्रेसची झालेली धूळधाण ही भारत तोडो यात्रा किती यशस्वी झाली त्याचं द्योतक आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधींची भारत न्याय यात्रा निघणार आहे. राहुलच्या या यात्रेचे मास्टर माइंड जयराम रमेश यांनी यावर्षी फेब्रुवारीत ही यात्रा अरुणाचलमधून निघणार होती हे जाहीर केलं होतं. मग अचानक या यात्रेचा मार्ग मणिपूर ते मुंबई असा का निवडला गेला? काँग्रेस पक्ष अरुणाचल प्रदेशला भारताचा अविभाज्य अंग मानत नाही का? चीनच्या कथित भूभाग गिळंकृत करण्याच्या मुद्द्यावरून कांगावा करणाऱ्या काँग्रेसनं अरुणाचलमधून यात्रा काढून चीन विरोधात तीव्रतेनं ते उभे आहेत हे दाखवून का दिलं नाही? अरुणाचल आणि ईशान्य भारतातील अनेक प्रकल्पाला जयराम रमेश पर्यावरण मंत्री असताना विरोध करत होते. ते कुणाचा अजेंडा राबवण्यासाठी असा विरोध करत होते? काँग्रेस आणि चायनीज कम्युनिस्ट पार्टीत दोन हजार आठ मध्ये झालेला सामंजस्य करार सार्वजनिक का केला जात नाही? या करारानुसार चीन धार्जिणी भूमिका घेण्याचं काँग्रेसनं मान्य केलंय का? या करारानुसार चीनचा अरुणाचल प्रदेशवरचा दावा काँग्रेसनं मान्य केलाय का? याचमुळे काँग्रेसनं अरुणाचल प्रदेशला भारत न्याय यात्रेतून वगळलंय का? राहुल गांधी आणि काँग्रेसला जनतेच्या दरबारात याची उत्तरं द्यावीच लागतील.